नमस्कार, Shree samarth goat farm या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. या आधीच्या व्हिडिओ जर पाहिले नसेल तर ते चॅनलवर जाऊन पाहून घ्या. आपल्या चॅनलवर शेळीपालनाविषयी खूप माहितीपूर्ण व्हिडिओ असतात. तर आपण आज पाहणार आहोत की आपल्या शेडचा बाहेरचा लुक. तर अनेक जणांचा कमेंट असा होता की आपल्या शेडचा जो बाहेरचा लुक आहे ते दाखवा. तर आज आपण दाखवणार आहोत की आपल्या शेडचा जो बाहेरचा लुक आहे. तर तुम्ही पाहू शकता ही जी शेड आहे हे आपलं रेशीमचं शेड होतं आधी. या रेशीमच्या शेडमध्येच आपण सध्या शेळीपालन करत आहोत. तर ही रेशीमचं शेड जवळपास पन्नास बाय वीसचं शेड होता. अहो तो पन्नास बाय वीसचा शेड तसंच आहे. हे जे तुम्ही पाहू शकता पाहू पाहत आहात ती मो मोठं जे शेड आहे ते पन्नास बाय वीसचं शेड आहे आणि त्यामध्ये शे आपण रेशीम पालन करत रेशीम करत होतो आधी. आत तुती लागवड केलेलो होतो आणि रेशीम किडे आणून ते पाळत होतो. आणि त्यानंतर आता आपण ते रेशीम किड्याचा जो व्यवसाय तो बंद केलेला आहोत आणि त्यामध्ये शेळीपालन करतोय. तर तुम्ही पाहू शकता की त्यामध्ये जे आहे ते पुढचा जो वीस फुटाचा जो बांधकाम दिसत आहे तो वीस बाय वीसचा जो बांधकाम आहे त्यामध्ये आपण राहायला केलेलो आहोत बांधकाम. आणि त्यामध्येच आपण शेळ्यांसाठी जो खुराक असतंय मका वगैरे ते पण ठेवत असतोय. आणि इकडं वीस बाय तीसचा जो शेड आहे त्यामध्ये आपण आपल्या करडं आणि जे शेळ्यांसाठी कोरडा चारा असतो ते ठेवत असतो. म्हणजे जसं की तुरीचा भुसा असेल, हरभऱ्याचा भुसा असेल, हे आपण त्या ठिकाणी स्टॉक करून ठेवत असतोय. आणि इकडचा जो समोरचा बाजूला जो आहे तो शेड दहा दहा बाय तीसचा जो शेड आहे त्यामध्ये आपण आपल्या शेळ्या ठेवत असतोय. आणि पुढचे जो दहा बाय दहाचा आहे त्यामध्ये आपण आपले ब्रिडिंगचा बोकड आणि लहान करडं ठेवत असतोय. आणि त्याच्या पुढे जो दहा बाय दहाचा आहे त्यामध्ये आपण जे आपले कधीतरी एकदा वापरण्याचे सामा सामान असतात वर्षातून एकदा दोनदा, तशा जो सामान असतं ते ते त्या ते त्या ठिकाणी आपण ठेवत असतोय. अशा पद्धतीने आपलं शेडचं नियोजन आहे. तर आपण जवळ जाऊन हे सगळं शेड आता पाहूया. हे जे मुरुम आहे, हे जे मुरुम दिसत आहे हे आपण आपलं शेड वाढवणार आहोत म्हणून ह्या ठिकाणी मुरुम मारून घेतलेलो आहोत. तर तुम्ही मुरुम पाहू शकता. सध्या आपण जवळ जाऊन सगळे मुरुम पाहू. तर ही जी मुरुम आपण मारून घेतलेलो आहोत हे कशासाठी, तर आपलं जे शेड आहे हे आपल्या शेळ्यांसाठी कमी पडत आहे म्हणून काय केलेलं आहे आपण इथं मुरुम मारून घेतलेलो घेतलेलो आहोत. आणि ही मुरुम आपण काय करणार आहोत, तर आता तो समोरचा जो रेशीम शेड होता आधीचा तो वीस बाय पन्नासचा असल्यामुळे त्याचा रुंदी वीस वीस फुटाचा आहे आणि त्या वीस फुटाचा रुंदी असल्यामुळे तो वीस फूट आणि इकडचा जो जाळी असलेला आहे ही आहे ही जी शेड आहे ही दहा फूट असे तीस फुटाचा हा एकूण पट्टा होतो. आणि हा तीस फूट आणि इकडं आत्ता या शेडपासून मी जे या ठिकाणी उभारलेलं आहे असं हे दहा फूट असं पुढं वाढवणार आहोत आणि इकडचं तीस फूट असे तीस बाय दहाचं आता आपण शेड अजून वाढवणार आहोत.
आधीचा दहा बाय तीस जो शेळ्यांसाठी शेड होता तो आणि आत्ता अजून दहा बाय तीस जर वाढवलो तर आपल्या शेळ्यांसाठी पुरेसा शेड होईल. दिसत आहे. आत्ता आपण बरेच व्हिडिओमध्ये ही शेड दाखवलेला आहोत तुम्हाला. या शेडमध्ये मी बसून अनेक वेळा व्हिडिओ केलेला आहोत. शेडमध्ये मी बरेचसे व्हिडिओ केले असल्यामुळे हे शेड तुम्ही अनेक वेळा पाहिलेला असाल. आणि आज या शेडच्या सगळा मी बाहेरचा लुक दाखवणार आहे. तर ही या शेडमध्ये आपले जवळपास पंचवीस शेळ्या असतात. ही शेड तीस बाय दहाचा आहे. तर आपण आत्ता बाहेरचा लुक पाहूया. ही जी शेड आहे तुम्ही आत्ता पाहू शकता की इथून जी बाहेरचा लुक आहे ती तुम्हाला दिसत असेल. तर आता आपण पुढचा जो लुक आहे ते आपण पाहूया. तर इथं आपले सध्या हे जे आहेत ते आपले वांग्याचे झाड आहेत. म्हणजे आपल्याला जे स्वयंपाकाला लागणार आहे, भाजीला लागणार आहेत ते वांगे, त्यासाठी आपण हे एक सात आठ झाड लावलेलो आहोत. त्यांना वांगे वगैरे लागत असतात. तर तुम्ही इथं पाहू शकता ही वांगं लागलेलं आहे. असं ही खूप मोठे झाड आहेत, जवळपास एक वर्षाच्या पुढचे झाड आहेत. अनेक दिवसापासून हे झाड तसेच आहेत. तर इथं आपलं नारळाचं झाड नवीनच लावलेलं आहोत आपण, हे तुम्ही पाहू शकता. हे नारळाचे झाडं लावण्याच्या पाठीमागचा उद्देश काय की तर आपल्या जे शेळ्या असतात त्या शेळ्यांना उन्हाळ्यामध्ये झळ लागू नये म्हणून हे आपण सगळ्या बाजूने नारळाचं झाड लावत आहोत. तर तिकडच्या बाजूने तर लागणार नाही, कारण तिकडे शेड आहे, त्या शेडचं सावली उलट या शेड या छोट्या शेडवर पडणार आहे. त्यामुळं आपल्या शेळ्यांना तिकड तिकडच्या बाजूने झळ लागणार नाही. फक्त इकडच्या झा बाजूने उन्हाळ्यामध्ये झळ लागेल म्हणून आपण इकडं या बाजूला नारळाचे झाड वगैरे लावून घेतलेलं आहोत. त्यामुळे काय होणार आहे की त्यांना झळ तर लागणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला या नारळाच्या झाडापासून आपल्याला नारळ पण मिळणार आहेत. आणि झाडं लावणं ही आत्ता जवळपास पर्यावरणाची गरज झालेली आहे, कारण की पर्यावरणाला सध्या झाडाची अतिशय गरज आहे. पर्यावरणामध्ये पर्यावरणाची जर समतोल राखायचा असेल तर आपल्याला झाडं लावल्याशिवाय पर्याय नाही, म्हणून प्रत्येकाने झाडं लावलं पाहिजे. आणि झाडं लावत असताना फळांची जर आपण झाड लावलो तर आपल्याला एकतर त्यांच्यापासून फळ पण मिळणार आहेत आणि त्या झाडापासून आपल्याला पर्यावरणाला मदत पण होईल. म्हणून आपण आपल्या शेताच्या बांधण असेल किंवा ज्या ठिकाणी आपल्याला झाडं लावण्यासाठी जागा मिळेल त्या ठिकाणी आपण झाड लावावा, त्यामुळे आपल्या पर्यावरणाला मदत मदत होईल आणि आपल्यालासुद्धा चांगले फळं खायला त्यांचे मिळतील. तर ही आपण पाहू पाहू शकता आपल्या शेडचं बाहेरचं लुक. परत इकडं हे गव्हाणी वगैरे तुम्हाला दिसत असेल कदाचित. तर इकडे हे नारळाचे झाड वगैरे आहेत आणि इकडं आपलं पेरूचं झाड आहे. त्याआधी आपण इकडच्या बाजूनं जो आपलं शेडचा आहे शेळ्यांचा तो इकडच्या बाजूनं लुक आपण पाहूया.
तर तुम्ही हे पाहू शकता आपल्या शेडचा जो लुक आहे. आता इकडच्या बाजूने हे असं लुक दिसत आहे. आता थोडा अंधार होता झालेला आहे, त्यामुळं चांगलं दिसत नसेल कदाचित, पण बऱ्यापैकी दिसत असेल. वरचा लुक हे असं दिसतंय. इकडे हे बांधकाम केलेलं आहे, इकडचं हे असंच आहे. हे बांधकाम केलेलं तुम्ही असं पाहू शकता. हे बांधकाम केलेलं शेड आहे. या बांधकाममध्ये आपण वर पत्राच आहे, पण बाजूला भिंत वगैरे बांधून घेतलेलो आहोत. या त्याचबरोबर इकडचा शेड संपले की आत्ता इकडं बिल्डिंगचं बोकड वगैरे येत असतात आणि लहान लहान करडे जे असतात ते इकडे असतात. हे लहान लहान करडे तुम्हाला दिसत असेल. आणि हा जो आहे तो आपला बिल्डिंगचा बोकड आहे, हा सुद्धा इकडेच असतोय. आणि मोठ्या पाटी आणि बोकडं हे आपल्या त्या शेडमध्ये असतात. आधी आपण जो रेशीमचा सोड शेड पाहिलेला आहोत त्या ठिकाणी आपल्या बोकडं आणि करडं असतात, पाटी असतात. ते जे शेड आहे त्या शेडमध्ये असतात. तर आत्ता आपण पाहणार आहोत की आपल्या पेरूचं झाड. आता ही जी झाड आहे ती आपले पेरूचे झाड आहे. ह्या झाडाला पेरू वगैरे लागलेले आहेत भरपूर. पाहू शकता तुम्ही, सगळे पेरू आता बऱ्यापैकी झालेले आहेत. भरपूर पेरू लागलेले आहेत, सगळीकडे आहेत. इथं पण आहेत, पाहू शकता तुम्ही, अनेक पेरू आहेत. तर इथं पण आहेत, परत सगळीकडे पेरू लागले आहेत. जवळपास एका झाडालाच एक शंभरच्या जवळपास पेरू लागलेला आहेत. म्हणून अशा प्रकारे तुम्हीही तुमच्या शेडच्या बाजूला पेरूचं झाड असेल किंवा नारळाचे झाड असेल जर लावलात तर तुम्हालासुद्धा एकतर त्याच्यापासून फळं तर मिळतीलच आणि पर्यावरणासुद्धा त्याचं त्याचं मदत होईल. आता इकडनं हे बांधकामाचं लुक हे असं दिसतंय लांबून आपण पाहायला गेलो तर. आणि हे ना हे जे नारळाचे झाड आहेत ते मोठे झालेले आहेत, बऱ्यापैकी मोठे झालेले आहेत. या दोन्हीचे नारळाचे झाड आहेत ते मोठे झालेले आहेत. आणि आपले दोन पेरूचे झाड आहेत, दोन नारळाचे झाड मोठे झाले आहेत आणि दोन पेरूचे झाड आहेत तिथं. आणि इकडचे हे दोन नारळाचे झाड थोडे छोटे आहेत. अशा पद्धतीने आपलं शेडचं बाहेरचं लुक आहे. आणि तिकडच्या अजून एक दोन नारळाचे झाड लावलेलं होते, ते आत्ता छोटे छोटे आहेत. तर आता आपण समोरच्या बाजूने आपलं शेडचं कसं लुक आहे ते पण पाहूया. हे आत्ता आपण पाहिलेलं समोरचं लुक आहे, हे मुरुमवर टाकलेलं. आणि इकडच्या बाजूला आता हे समोरचं लुक आपल्याला दिसत असेल. ही आपल्या शेडची समोरचं लुक आहे. हे वीस बाय तीसचा जो आहे शेड आता तुम्हाला सांगितलं ते आहे आणि तिकडचं ते बांधकाम केलेलं आहे. अशा पद्धतीने आपलं लुक तुम्हाला दिसत दिसत असेल आपल्या शेडचे. आणि ते पुढे जे आहेत ते आपल्या गाड्या वगैरे आहेत. आणि तिकडं हे बांधकाम संपल्यानंतर ते पुढं आपलं स्वयंपाकाचं घर आहे, शेड आहे, छोटंसं पत्र्याचं आपण केलेलं आहोत. आणि त्यापुढे इथं जे बादली वगैरे दिसत आहेत या आपल्या शेळ्यांना पाणी पिण्यासाठी असतात. आपण रोज या बादली वगैरे स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी टाकत असतोय.
आणि त्यामुळे आपल्या शेळ्यांना ताज्या पाणी मिळतात. आणि आपल्या शेळ्यांना जर निरोगी ठेव ठेवायचं असेल तर आपल्या शेळ्यांना स्वच्छ, ताजे आणि शुद्ध पाणी प्यायला देणं अतिशय गरजेचं आहे आणि वेळेवर पाणी द्यावं तरच आपल्या शेळ्या निरोगी राहत असतात. त्या पद्धतीने आपल्या शेडचं ही बाहेरचं लुक आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ही दरवाजा आपल्या शेडची, या दरवाज्यातूनच आपल्या शेळ्या आपल्या शेडमध्ये जात असतात. तुम्ही पाहू शकता हा दरवाजाचा ब हा दरवाजाचा लुक आहे आणि इकडचं हे बांधकाम आहे आणि इकडं हे पुढे हे आपल्या गाड्या वगैरे आहेत. तर अशा पद्धतीने व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.